झारखंड आणि छत्तीसगडमधील भाजपाचे 16 आमदार शुक्रवारी रात्रीपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत भाजपाचे काही उच्च पदाधिकारी देखील आहेत. शहरातील दोन हॉटेल्समध्ये त्यांचा निवास आणि बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे आणि या हॉटेल्स बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. ही बैठक आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या रणनीतीचा एक भाग असल्याचं मानलं जात आहे.
महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणूक होणार आहे आणि भाजपानं मराठवाड्यात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली. याचाच एक भाग म्हणून झारखंड आणि छत्तीसगडमधील भाजपाचे 16 आमदार छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले. शहरातील दोन हॉटेल्समध्ये एक हॉटेल निवासासाठी आणि दुसरे बैठकीसाठी राखीव करण्यात आले. स्थानिक भाजपाचे पदाधिकारी समीर राजपूरकर आणि अहमदनगरचे प्रकाश गांधी यांच्याकडे समन्वयकाचं काम देण्यात आलं आहे. सकाळी 11 वाजता राज्यातील भाजपचे पदाधिकारी आणि झारखंड छत्तीसगडचे आमदार यांची महत्त्वपूर्ण बैठक शहरात होणार आहे. या बैठकीत मराठवाड्यातील विधानसभेच्या 25 जागांवर लक्ष केंद्रित करण्याबाबत चर्चा होणार आहे. यामध्ये उपस्थित आमदार आणि पदाधिकारी यांनी मतदारसंघाची जबाबदारी देण्यात येणार आहे. उद्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शहरात येणार असून त्यांच्यासोबत देखील बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.